ताले ताले प्रूफ म्हणून प्रूफे वर्षां पहिली देवनागरी बरे प्रूफ असा आज सांगतात बापूर भट आणि विनायक पंडित आणि तीनशे पन्नास आमकां खूप अभिमान असा आणि उत्तर दिता आमचे अध्यक्ष भास्कर की एक नॅशनल लेवलाचे दखल जाय आणि सेमिनार आमचे देत ह्या वर्षात एक तरी सेमिनार कर्नाटकातले लोक जाय कोची लोक जाय आणि मुंबय आशिले लोक कोंकणी मनीस जनते विखुून गेल्ले असा जे वेगळ्या वेगळ्या चार राज्यांनी महाराष्ट्र केरळ आणि कर्नाटकात त्या भार गोत समजांनी एकट्या येऊचे आणि हे सेलिब्रेट करचे आमचे खात्री एक गौरवास्पद अशी भिडून जातली खूप बरे दिसता तुमका खबर आसा आमचे गोयात जे राज्यपाल आयल्यात गनर आयल्यात ते केरळचे केरळात जे राज्यपाल के म्हणले ते गोयचे आणि फक्त गोयची नी कोकणीचे अभिमानी कोकणीचे जणी विधानसभेत कोकणीतल्यान कार्य जाऊचे म्हणून प्रयत्न केला असे राज्यपाल असे गव्हर्नर तुम्ही मेळा ते राजेंद्र बाब आर्लेकर खरं म्हणजे तांक हमंत्रण मनात आशिल्ले पण ते तिने ताबो घेता म्हणजे दीस गेले पण आय एम शुअर जे जणांनी तिथे जर आमंत्रण दिले जर राजेंद्र बाब आल्लेकर जरूर येतले आणि येतलेच हा तुम्हाला आश्वासन देत की तांकां कोंकणी विषयी प्रेम असा जना जनाविषयी प्रेम असा कोंकणी साहित्याचे ते प्रेम करतात म्हणून चड करून हे जे संबंध असा राजकीय संबंध म्हणजे नाते संबंध जे दोन राज्यपालांनी दाखवून दिला आज एस श्रीधर पिल्लय हे आमचे राज्यपाल असतात त्यांनी गोय खूप बरे काम केलं बियोंड द पॉलिटिकल एफिलिएशन त्यांनी फक्त बीजेपीचे म्हणून बी जे काम केलं ना गोच्या समस्त लोकांना आधार दिला त

गव्हर्नर साहेबां तिका खूप वडा ग्रांट दिलो आणि जे तिका औषध पाणी किडनी खात्री डायलिसीस लागतात तिथे गुणवात पैशाचा आधार केला हा इतकंच खात्री सांगता की केरळचे मनीस जे देतात ते इंटर्न त्यांना दिवस फाव याद जाता सगळे हा कल्पना करू पळयाची चारशे वर्ष पहिली साडे चारशे वर्षा पहिली तुमचे जे जाणटेले गोयच्या करून आले धावून आयले केरळात आले केरळात तुमचे कोण सोयरे आशिल्ले ना तुमचे कोण नातेर दाशिले तुम्ही एक आगंत्रूक आयले आकांतार आले आणि तुमक हशिरो मेळ जे केंद्र म्हटले मनीसपण दाखले ही मल्याळम लोकांनी केरळच्या लोकांनी आणि म्हाका अभिमान दिसला आमच्या कोकणी जनांनी या भोचे काम करून तुम्ही दिला तसं चड तांक दिले आणि म्हणून याद जाता प्रशोत्तम सदांच सांगतात की हे रयान देवस्थाना जमीन दिली ती तुम्ही केलेची योगदान दिला आमच्या केरळचे जनतेक या राज्यात ताची दखल घेवन जागो आमच्या देवस्थानक दिला तुम्ही जेव्हा देतात त्यांना तुमक गिव अँड टेक व एक नैसर्गिक व्यापार असतात तुम्ही जितले लोकांना देतात तितके लोकांकडच्या लोकां तुमक्या आज लोकां जे तुमकांकडच्या प्रेम मिळत त्याचे कारण आमच्या कोकणी लोकांनी केरळच्या जनते खातीर केरळच्या खा उदरगते खातीर केरळच्या राज्या खातीर आपले काम केलं योगदान दिलं आणि म्हणून आज तुम्ही हंगामान आणि सन्मान मिळतात हे पहिला आणि खूब आनंद जाता हा हा याद काप कितलेशेच कितलेशेच लोक जाऊन गेले आता आसात मध्ये काय जण न आताच हा नाव घेतले पुरुषोत्तम बाब मानल्या तिने केंद्री म्हणणे काम केलं ज्यांना गोय स्वतंत्र जाऊचे आशिले जोक नाशिले त्यांना किंवा अजून कोकणी मान्यता जोड जो कोकणी भाषेक भाषा म्हणून मान्य करत त्या काळात पुरुषोत्तम महिल्यांनी झगडून आणि त्या वावर करून कार्य करून ते त्यांना फाव केले भाषे खातीर काम केले आणि तांच लागून आम्ही बी प्रेरणा घेऊन हे काम फुडें व्हाले आज कोकणी राजमान्यता आसा कोंकणी गोंयची राजभाशा आसा कोकणी संविधानच्या आठवे परिशिष्टात एक भारतीय भाषा म्हणून बावीस भाषा मधी कोणी आस्पव असा हे किरून पावले हा उडापण सोडून काढले जर शेडो गोईबाब आशिलेच पण आमचे पुरुषोत्तम आणि विविधान दिलं त्याची हक्क घेऊन गरज असा खूप जणांनी काम केलं तातून ते याद जातात हा म्हणून त्यांनी किती ती काम केलं कोकणी खाते कोकणीच्या व्याकरणाचे काम कोकणीच्या भाषा सुधारणेचे काम आणि आमची जी, जी, जी बुनियाद असा ते बुनियाद घट्ट आणि पकदस्त करपाचे काम ज्या लोकांनी केला तातून भीतर तिची काम आमचे नाव घेतले बघा रावला आज त्यांचे पुतागा आनंद मामा येते असं बरं दिसतं म्हाका जेव्हा जेव्हा ते मेळटात त्यांना त्यांना म्हाका कामत मामाची याद येतात आज मका वीशी वर्षा जाऊन गेले आणि आज मी याद जाता फाटल्याच नाईन्टीन सिक्स्टी थ्रीत मगेली पहिली कथा छापून आयली म्हणजे फाटली साठ वर्सां परस चड काळ हा साहित्याच्या क्षेत्रात काम करता आणि फक्त साहित्य नाही आमचे साहित्य करचे पडलाच रचना करप आणि त्याचबरोबर दुसरो एक रचनात्मक काम आमक करचे पडला ते म्हणजे भाषा भाषा उत्थानाची भाषेच वर करून भाषेक आमचे काढप शणय गोईबाब पी जी कामत आमचे रवींद्रबाब केळेकर चंद्रकांत केणी कितल्याश्या लोकांनी या कामात का, या बुन्याद कामा घ्या बुन्यादीचे फर बुन्यादीचे बसले ताजे वयर काम कर भाग्य आमकां मेळ् हा मुखार हा मागता तुमचे पडटा पडतात च पन्नाशी साठवी जले पण आता तर मे भग्यांच्या तुम्ही कोंकणीची भाषेची जबाबदारी म्हाका दिसता आता साहित्याची धुरा पुढे तरणाट्या लोकांनी चड वेळ घेवचो ना जाणार आसा ऑलरेडी पण आपण ही उद्घाटन ह्या तुम्ही एक वर्ष चालितले या तीनशे पन्नासाव्या वर्ष लागला आणि हे वर्ष असेच कार्यक्रम कार्यक्रम जातले कार्यावळी जातले सेमिनार जातले आणि ते खातीर किती करचे पडल्या म्हणजे सदात तयारी असं आधारित घेऊन केरळात जाऊचे पण केरळा भारत जावपाची गरज असा आज आपली हांगा विवेक शानभाग घेऊचे आशिले विवेक शानभाग एक वल्ड कर्नाटकातले कन्नडातले एक वडले लेखक पण एक कोकणी मनीस म्हणून त्यांना येवपी इच्छा आशिली पण त्यामुळे आणि काम झाले आणि ते आले ना आज हंगा हा पवलं घरकांनी पवल्या त्याभारे लेखक हात प्रकाशक फिजिकली ना तरी मनात तन तुमचे बरोबर असा कालच आमच्या टायम्स ऑफ इंडिया गोवा पेपरचे तुम्ही दिवस छापून आयला आणि गोयात इतर क्षेत्रांनी बी ही बातमी केली असा आणि त्या निमित्तान म्हाका तुम्ही हांगा आप आणि ही संधी दिली पहिली सुरवात कर मानता ती बरी सुरुवात जर झाली जर अर्ध काम झाले आणि हजून मुखा काम आम्ही हात घालया आणि अनुचे वर्ष भट आपू भट आनी विनायक पंडित त्यांना अर्पण करून आणि तांचं भाव ती जी बुन्या घाल्या ती वळिष्ठ करून आणि तुम्हाला धन्यवाद देत पुरातन काळापासून नाही की आमची भाष आणि खूप काळात चलशी आणि फुची आणि इतर भाषांसारखी भाषा जाऊची ऑलरेडी जाती असा आज माझ्या कोणी इतर भाषातले लोक जी मयनोरिटी भाषा असतात तांकां सिंधी सारकी भाशा आसा जी भाशा पूण तिका वयर चलपाक मेळना संदी मेळना अशी आमची आमगे कितें बोडो भाशा आसा संतांची भाशा आसा ह्यो भाशा उण्या कडेन खंयचीच भाशा ल्हान आसना सगळी भाशा लोकांची जिणीत आसा तितल्योय महान भाशा पूण त्या भाशा त्यो भासो आमचे कडेन अपेक्षेन पळयता आमकां फुडें वचपाक जाय सगळ्याक हातांत हात घेवन सगळ्यांक बरोबर घेवन आमी फुडें या आणि आमचे साहित्याचे चेंबर गिरेस्त करूया आणि तुम्हाला तुमचा सगळ्यांचं पालो या वांवात मेळलो अशी अपेक्षा आम्ही मागितात आणि ह्या कार्या तुमच्या शुभेच्छा अपेक्षित करतात देव बरोबर